रस्ता लुटीच्या तयारीत असलेले 7 सराईत गुन्हेगार चोपड्यात अटक, पोलिसांची धडक कारवाई, गावठी कट्टे आणि तलवारी जप्त. मध्यरात्री धोकादायक आणि प्राणघातक हत्यारे घेऊन रस्ता लुटीच्या तयारीत थांबलेल्या 7 सराईत गुन्हेगारांना चोपडा शहर पोलिसांनी जेरबंद केलं आहे. या कारवाईत पोलिसांनी गावठी पिस्तूल, 2 तलवारी, 13,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईची माहिती पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली. 27 ऑक्टोबर रोजी मध्यरात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास शहर पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांना शिरपूर बायपास रोडवरील एका पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट डिझायर कारमध्ये MH 26 CH 1733 काही संशयित व्यक्ती थांबले असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार तात्काळ पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. रणगाडा चौकाजवळ कार आढळली. कारमध्ये 5 जण बसले होते. 2 बाहेर पहारा देत उभे असल्याने पोलिसांना दिसले. पोलिसांकडे पाहताच आरोपींनी पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी चतुराईने घेराव घालत 7ही आरोपींना पकडले आणि आरोपींच्या कमरेला लोडेड गावठी कट्टे तर गाडीतून 2 तलवारी आणि एक रिकामे मॅगझिन मिळून आले.
27/10/2025 या दिवशी रात्री साधारण 2:30 वाजताच्या सुमारास चोपडा शहरचे पोलीस निरीक्षक साळवे साहेब यांना एक माहिती मिळाली होती की एका मारुती स्विफ्ट गाडीमध्ये काही संशयित इसम आहेत, एक ठिकाणी थांबलेले आहेत. त्याप्रमाणे मग त्यांनी संबंधित माहितीप्रमाणे वर्कआउट केलं आणि ती गाडी पकडली. त्या गाडीमध्ये नांदेड आणि वैजापूर या ठिकाणचे काही इसम होते. त्यांना ताब्यात घेतलं, गाडीची झडती घेतली तर त्याच्यामध्ये 2 तलवारी, 2 गावठी कट्टे, 10 राऊंड असा त्याच्यामध्ये मुद्देमाल मिळून आलेला आहे. त्या ठिकाणी जे लोक मिळून आले त्यांची नावं अशी आहेत: दिलीप सिंग पवार, विक्रम बोरगे, अनिकेत सूर्यवंशी, अमनदीप सिंग अवतार सिंग राठोड, सद्दाम हुसेन मोहम्मद अमीन हे बाहेरगावचे लोक आहेत आणि त्यामध्ये लोकल 2 आहेत, अक्षय महाले आणि जयेश महाजन. हे सर्व लोकांजवळ हे साहित्य मिळून आले. याच्यावरून हे लोक कुठला तरी मोठा गुन्हा किंवा दरोडा वगैरे करण्याच्या तयारीत होते असं आमच्या तपासामध्ये प्राथमिकदृष्ट्या दिसून आलं. त्याच्यावरून त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि आम्ही अधिक तपास त्याच्यामध्ये करत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.